महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा. बुधवार दिनांक 5/2/2025 रोजी सुधीर पाटील, उपविभागीय अधिकारी, अहिल्यानगर भाग यांच्या अध्यक्षतेखाली तसेच संपत भोसले, उपविभागीय पोलीस अधिकारी, नगर ग्रामीण विभाग यांच्या प्रमुख उपस्थितीत एमआयडीसी पोलीस स्टेशन येथे अहिल्यानगर ते मनमाड रोडलगत नवनागापूर ग्रामपंचायत हद्दीलगतच्या भाजी बाजारामुळे वाहतूक कोंडी समस्या अनुषंगाने उपाययोजना तसेच मनमाड राष्ट्रीय महामार्ग या रोडच्या बाजूने अतिक्रमण काढण्याबाबत आढावा बैठक पार पडली. तसेच नवनागापूर भाजी बाजार येथे भेट देऊन घटनास्थळाची पाहणी केली. या राष्ट्रीय महामार्गावरती गेल्या मागील काळात अनेक निष्पाप सर्वसामान्य नागरिकांचे जीव गेले आहेत. तसेच यापुढे मोठा अपघात झाला तर याला जबाबदार कोण आणि या बैठकीचे रूपांतर ठोस निर्णयात होईल का, अशी भावना स्थानिक नागरिक व्यक्त करत आहेत. आता तरी प्रशासन हा रस्ता खुला करेल का, हे पाहणं आता अत्यंत महत्त्वाचं आहे. या बैठकीसाठी संजय शिंदे, तहसीलदार अहिल्यानगर, तसेच विनायक पाटील, सहाय्यक कार्यकारी अभियंता पीडब्ल्यूडी, अभय भांगे, उपकार्यकारी अभियंता PWD, Sandeep Badge, deputy engineer, Modak Baban Dongre, sarpanch Navnagapur, तसेच संबंधित तलाठी व ग्रामस्थ आदी मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी हरीश शेळके, शिवगर्जना न्यूज, अहिल्यानगर.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.